Welcome friends, M P S C I Q education या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हुमायून या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर हुमायून तुम्हाला माहिती असेल, जे पूर्व मुघल होते, तर जे तैमूर वंशाचे तैमूर, बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर आणि शहाजहान व औरंगजेब, जे पूर्व मुघल पॉवरफुल मुघल होते, त्यामधले हुमायून या टॉपिकवर आपण काय केलं, हा व्हिडिओ आणला आहे. तर हुमायून बघा हा पंधराशे तीस ते पंधराशे चाळीस या दरम्यान होऊन गेलेला आहे बघा. तर बघा हुमायून या पाठाबद्दल आपण काय करणार, महत्त्वपूर्ण जे हुमायूनवर परीक्षेच्या दृष्टीने बनणारे आपण सर्व प्रश्न आणि उत्तर पाहणार आहोत. त्यानंतर त्याच्याबद्दल प्राथमिक माहिती म्हणजे जन्म, मृत्यू, त्याच्याबद्दल विशेष विशेष अशी माहिती काय करणार आपण पाहणार आहोत. नंतर त्याचा सुरुवातीचा कालखंड व त्यामध्ये आलेल्या अडचणी यावर बघणार आहोत. नंतर त्यांनी केलेले प्रथम युद्ध किंवा जे प्रमुख युद्ध आहे बघा, त्यात त्याला मिळाले विजय, ते आपण त्याबद्दल सुद्धा पाहणार आहोत. आणि त्याचे गेले बघा साम्राज्य व ते कसे मिळवले, जे शेरशाह सुरीमुळे त्याचे जे साम्राज्य गेलं होतं तर त्यांनी ते कसं मिळवलं यावर आपण पाहणार आहोत. आणि त्यावर असणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा टिपण्या म्हणजे कुणी कुणी काय टिपण्या केलेल्या आहेत बघा, त्यावर आपण त्याचा माहिती पाहणार आहोत. नंतर त्याचा मृत्यू बघा कसा झाला छप्पनमध्ये बघा, तर ते सुद्धा आपण पंधराशे छप्पनमध्ये झाला, तर ते सुद्धा आपण व्यवस्थित पूर्ण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या M P C I Q education या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. बघा हुमायूनवर येणारे प्रश्न बघा. तर बघा हुमायूनसोबत भारतात आलेला फारसी चित्रकार कोण होता, तर कोण होता, सय्यद अली तरबेज होता. नंतर मीर सय्यद अली आणि अब्दुल रसमत कोणाच्या काळात दरबारात होऊन गेले, तर हुमायून आणि जहांगीरच्या काळात होऊन गेले आहेत बघा. तर कोणाचे आयुष्य चढ उताराने सॉरी तो हुमायून आणि जहांगीरऐवजी अकबर जरा इथं कोणाचे आयुष्य हे चढ उताराने भरलेले होते, श्रीमंतीतून गरिबीत गेला, गरिबीतून पुन्हा श्रीमंतीत आला, तर कोणाचं होतं ते हुमायूनबद्दल. त्यानंतर दीपपनाह नावाचे शहर जे माहिती तुम्हाला, ती यमुना नदी ते दिल्ली या दरम्यान जे शहर वसवलं होतं दीपपनाह, तर ते कोणी बसवलं होतं, ते कोणी, तर हुमायून यांनी बसवलं होतं. नंतर चौसा व बिलग्रामचे युद्ध कोणा दरम्यान झाले होते, जे शेरशाह सुरीवर किंवा शेरखान म्हणतात ते हुमायून व शेरखानबद्दल किंवा यांच्या दोघांमध्ये झाले होते, त्यामध्ये हुमायून हा हरला होता बघा. तर त्यानंतर क्वेश्चन म्हणून तो कोणाच्या किंवा कोणाचा ज्योतिषशास्त्रावर खूप विश्वास होता, त्याच्यानुसार तो आठवड्याचे सातही दिवस तो वेगवेगळे वस्त्र धारण करीत होता. कोण होता हा, हुमायून होता. चुनार येथील किल्ला आहे बघा, चुनार येथील किल्ल्यावर कोणी दोनदा घेरा टाकला होता, तर कोणी टाकला होता, हुमायून. या चुनार किल्ल्यामुळेच काय झालं, शेरशाह आणि त्याची सत्ता इकडची दिल्लीतली व बंगालची सत्ता काबीज केली होती. हे महत्त्वाचं आहे. तर हे पण आपल्याला बनू शकतो क्वेश्चन की कोणत्या किल्ल्याला वेढा घालताना हुमायूनची सत्ता ही शेरशाह आणि किंवा शेरखाननी वरबडून घेतली होती, तर कोणी, तर चुनारच्या किल्ल्यामुळे झालं होतं. नंतर लेप सॉरी लेनपूलने कोणाबद्दल असे म्हटले की साम्राज्यात तो आयुष्यभर पडत होता, शेवटी त्याचा मृत्यू देखील जिन्यावरून खाली पडूनच झाला होता, तो हुमायून. तर हिंदीमध्ये असं आहे की की तो आयुष्यभर ठोकरेच खात होता आणि त्याचा मृत्यू सगळं काय ठोकर खाऊनच झाला, शेवटी ती जिन्यावरूनच पडून झाला. तर त्याचा मृत्यू हा कश कोणी म्हटलंय ते लेन पूलने म्हटलंय. कोणाबद्दल? हुमायूनबद्दल. त्यानंतर पहा मित्रांनो, त्याची प्राथमिक माहिती बघू, जन्म, मृत्यू किंवा त्याची बहीण आणि प्रमुख शासन कसं शासन किती वेळा झालं ते पाहणार आहोत. त्याचं जे मूळ नाव आहे बघा नसरुद्दीन मोहम्मद नाव होतं त्याचं. त्याचा जन्म आहे बघा सहा मार्च पंधराशे आठमध्ये काबूल जे अफगाणिस्तानमध्ये सध्या तेथे झालता. त्याचा मृत्यू बघा सत्तावीस जानेवारी पंधराशे छप्पन दिल्ली येथे सत्तेचाळीसव्या वर्षी ग्रंथालयात, जे ग्रंथालय होतं तिथं पुस्तक घेऊन जा चालताना नमाजाची बाग ऐकल्यानंतर वागताना पाय अडकून पाय रोळून कोसळून जा तीन दिवस तो आजारी होता, त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला होता, ध्यानात ठेवा. नंतर इसवी सन पंधराशे एकतीसमध्ये तो तेविसाव्या वर्षी गादीवर दिल्लीच्या गादीवर बसला होता. नंतर त्याची बहीण आहे बघा गुलबदन बेगम, हुमायून नावा नावाच्या पुस्तकाची लेखिका आहे बघा ती. नंतर हुमायून शास जे हुमायूनचं शासन झालं ते दोन वेळा झालं. पहिलं होतं ते पंधराशे तीस ते पंधराशे चाळीस हे दहा वर्ष टिकलं. नंतर द्वितीय होतं पंधराशे पंचावन्न ते पंधराशे छप्पन, ते ध्यानात ठेवा एकच वर्ष, त्याच्यानंतर तो एक्सपायर झाला होता. नंतर हुमायूनवर त्याची जी आवडती बेगम होती तिने तिची कबर दिल्ली येथे बांधलेली आहे बघा, हे पण महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा त्याच्या सुरुवातीच्या कालखंडात कोणी कोणी अडचणी आणल्या होत्या ते बघा. त्याची प्रमुख समस्या काय होत्या, वित्तीय समाज वित्तीय समस्या होती बघा पैशाची. नंतर गुजरातचा शासक होता बहादूर शाह संघर्ष याच्याशी कायम होता, कारण बहादूर शाह होता हा हुमायूनला अतिशय कमजोर समजित होता आणि त्याला गुजरातचा जो बहादूर शाह होता याला वाटत होतं की मी दिल्ली काबीज करीन, कारण त्याला वाटत होतं की हुमायून हा एकदम कमजोर शासक आहे. नंतर त्याचे भाऊ होते बघा, यांनी हुमायूनला कधीच मदत केली नाही, कारण जे होतं बघा त्याचे वडील बाबरनी बाबरनी काय केलं होतं हुमायूनलाच डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्या भावांना हे आवडलं नव्हतं, म्हणून भावांचं कधीच त्याला सहयोग भेटला नाही किंवा मदत भेटली नाही. नंतर शेर खान व शेरशाह जे आक्रमण व युद्ध झाले बघा, त्या शेर खाननी किंवा जे शेरशाह आणि सुरी बघा तर यांनी सुद्धा त्याला खूप परेशान केलं होतं, हे पण महत्त्वाचं आहे. नंतर शेर खाननी दिल्ली जिंकल्यानंतर त्याची होणारी भटकंती बघा, इकडे तिकडे जात होता, लाहोरला जा इकडे तिकडे, ते त्याची जी होणारी भटकंती ही त्याची अडचण होती. नंतर शेर खानच्या मृत्यूनंतर त्यांनी सत्ता घेतली होती, हे पण महत्त्वाचं आहे, कारण शेर खान गेल्यानंतर दहा वर्षात त्यांनी काय केलं होतं, जे हिंद जे पेशावर मार्गी लाहोर व पंजाब जिंकलं. नंतर त्याच्यात सहा महिन्यानंतर जे पंचावन्नमध्ये युद्ध झालं सर हिंद युद्ध म्हणून, तर ते युद्धात त्यांनी डायरेक्ट दिल्ली ही काबीज केली होती, हे महत्त्वाचं आहे. आपण ती माहिती पुढे पाहणार आहोत. त्यानंतर बघा त्याचे जे प्रमुख युद्ध झाले हुमायूनचे, तर त्याच्यात कोणकोणत्या युद्धामध्ये त्याला विजय भेट भेटला होता, तर बघा इसवी सन पंधराशे एकतीसमध्ये त्याला कालिंजरचे युद्ध झालं होतं, जे प्रतापरुद्र देवविरुद्ध होतं, त्यामध्ये हुमायून हा काय झाला होता, विजयी झाला होता. नंतर इसवी सन पंधराशे बत्तीसमध्ये दौराह युद्ध झालं होतं, जौनपूरजवळ ठिकाण आहे, तिथं मोहम्मद लोधी आणि हुमायून यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. कारण या जे हुमायून याने आधी कोणाचं सा साम्राज्य होतं, लोधी घराण्याचं साम्राज्य होतं, बाबरनी ते घेतलं होतं. त्यानंतर बघा पंधराशे बत्तीसमध्ये चुनार किल्ला, तुम्हाला माहीत आहे, चुनार किल्ला शेर खान विरुद्ध होता, हे ध्यानात ठेवा. नंतर इसवी सन पंधराशे पस्तीसमध्ये जे बहादूरशाह संघर्ष होता, तर संघर्ष काय होता तुम्हाला मी आत्ता सांगितलं, कारण हा हुमायूनला एकदम कमजोर शासक समजत होता. याला वाटत होतं की मी दिल्लीच्या सत्तेवर राहावं. नंतर पंधराशे सत्तावीस सदोतीसमध्ये चुनारचा दुसरा घेरा झाला होता, हे महत्त्वाचं आहे. नंतर बघा इसवी सन पंधराशे अडतीसमध्ये त्यांनी काय केलं होतं, बंगालचा विजय मिळवला होता. पण बंगालचा विजय कधी भेटला, कारण तो चुनारच्या किल्ला होता आधी पंधराशे सदोतीसला, त्यावेळी शेरखान इथं बंगाल येऊन काय केलं, त्यांनी लूटबूट करून सगळं घेऊन गेला होता. जेव्हा त्याला हुमायूनला कळलं त्यावेळी ते काय झाला, हुमायून हा इथे आला होता, बंगालला आला होता. त्यावेळी त्याच्यानंतर त्यांनी त्याच्याकडं हा भाग घेतला पुन्हा, ती पंधराशे अडतीसमध्ये गोष्ट आहे. नंतर इसवी सन सव्वीस जून पंधराशे एकोणचाळीसला जे चौसाचे युद्ध झाले, हे हुमायून व शेरखानचं युद्ध झालं होतं. बघा पंधराशे आठ अडोतीसला हा बंगाल येऊन पुन्हा दिल्लीला गेला होता, तिथं नंतर चौसाचे युद्ध झालं होतं. बघा ते हुमायून व शेरखानबद्दल, शेरखान या दोघांमध्ये, त्यामध्ये शेरखान जो शेरशाह आहे, शेरशाह सूर घराण्याचा, तर त्यांनी त्याला हा विजय भेटला होता. नंतर इसवी सन सतराशे सॉरी इसवी सन सतरा मे पंधराशे चाळीसमध्ये जे दुसरं युद्ध झालं हुमायूनसोबत, हुमायून आणि शेरखानमध्ये, तर ते बिलग्राम युद्ध म्हणून ओळखलं जातं. ते यामध्ये शेरखान दुसऱ्यांदा विजयी झाला होता, यामध्ये हुमायून हारला होता. यानंतरच काय झालं, हुमायून शेरशाह सूरीला खूप घाबरत होता, त्यांनी पुन्हा कधीच आक्रमण केलं नव्हतं. जोपर्यंत तो एक्सपायर झाला नाही तोपर्यंत तो इथं आला नाही, शेहेचाळीसपर्यंत जवळजवळ. तर हे महत्त्वाचं आहे. तर बघा कोणत्या असं क्वेश्चन बनू शकतो आपल्याला की कोणत्या दोन युद्धामुळे हुमायूनची सत्ता दिल्लीतून गेली होती, कोणत्या, चौसा व बिलग्रामचे युद्ध, हे ध्यानात ठेवा. शेरखाननी जिंकले होते ते पंधराशे एकोणचाळीस व चाळीसला झाले ते. तर गेलेले साम्राज्य हुमायूनने कसं मिळवलं हे महत्त्वपूर्ण आहे. बघा ज्यावेळी शेरखानचा मृत्यू मी तुम्हाला सांगितलं एकोणीसशे पंचेचाळीसला झाला, तर जेव्हा हे त्याला कळलं हुमायूनला, त्यांनी काय केलं, सत्ता घेण्यासाठी हालचाली केल्या. त्याचा जो एक सेवक होता बैरम खान म्हणून होता, तर बघा त्याच्या मदतीने त्यांनी सुरू केलं. जेव्हा तो लाहोरला होता तिकडं, तर त्याने तिथं काय केलं, पंधरा मे पंधराशे पंचावन्नला मच्छीवाराचं युद्ध केलं. तिथे कामरान ठिकाणी होता बघा, लाहोर पंजाब या ठिकाणी. तर त्याला त्यांनी काय केलं, हरवलं आणि तो बघा आपल्या हस्तगत केला. नंतर बावीस जून पंधराशे पंचावन्नला जे सरहिंदचं युद्ध म्हटलं तुम्हाला, जे पहिलं मच्छीवारा युद्धानंतर एक महिन्यातच झालं, त्यामध्ये काय झालं, त्याच्यात जे हुमायून होता त्यांनी विजय मिळवला. त्याच्यामुळे काय झालं, दिल्ली आग्रा व जे आसपासचा प्रदेश आहे त्याच्या आधिपत्याखाली आला. त्यांनी जर आधीच आक्रमण केलं असतं मच्छीवाराच्या युद्धाच्या वेळी तर कामरानच्या मदतीला शेरशाह सुरी गेला असता.
पण त्याच्यामध्ये त्यांनी श हुमायूनने आक्रमण केलं नव्हतं. पण जे जसं कळलं त्याला गेलं, त्यानंतर त्यांनी वाटाघाटी किंवा प्रयत्न करायला सुरुवात केली. दहा वर्षाचं त्यांनी मच्छीमाराचं युद्ध झालं, लाहोर पंजाब प्रांत जिंकून घेतला. त्यानंतर काय केलं, बैरम खानच्या नेतृत्वामध्ये सिकंदर सूरला त्यांनी हरवलं. जे सरहिंदचं युद्ध झालं होतं ते बैरम खान व सिकंदर सूर यामध्ये झालं होतं. त्यामुळे दिल्ली, आग्रा व त्याच्या आसपासचा असणारा प्रदेश त्याच्या आधिपत्य आधिपत्याखाली आला. त्यानंतर जेव्हा एकोणीसशे पंचावन्न नंतरच बघा, सहा महिन्यानंतरच ज्यावेळी तो दिल्लीच्या ग्रंथालयात बसला होता किंवा पुस्तके चाळीत असताना जेव्हा ते ऐकायला आलं, त्यानंतर ते काय झालं, धडपडीत त्याच्या काय झालं, पाय अडकला व तो पडला खाली. त्यानंतर ते तीन दिवस आजारी होता. तीन दिवस आजारानंतर ते एक्सपायर झाला, हे ध्यानात ठेवा. हे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आजचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्वांचे आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.